पण त्याही तुम्हाला सांगतो, त्या उमेदवाराला तुमच्या मार्फत सांगू इच्छितो, तुझा बाप इथं जित्ता आहे, तुला पुरल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि म्हणून ही दादागिरी आता तुमची चालणार नाही. याचा मुकाबला हा सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी करायला लागलाय. तुम्ही आत्ताच जाग्यावर या, नाहीतर तुम्हाला सांगतो ईट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय राहणार नाही.
की इलेक्शन होतं, पण लोकांना वैयक्तिक इलेक्शन घेतलं होतं, पण मायबाप जनतेने दाखवून दिलं की आमदार बांगर साहेब हे आमच्या घरचं लेकरू आहे, आमचा भाऊ आहे, आमचा मुलगा आहे. आता हे माने सतरा पक्ष बदलले, हे याच्या घरचं नाही. हे काय म्हणलं होतं पोलीस स्टेशनला की मी यायचा बाप आहे, पण या मायबाप जनतेने दाखवून दिलं की आमदार संतोष बांगर या मानेचा बाप आहे. असे माने चार पिढ्या बी आले तर आमदार बांगरचं काही करू शकत नाही. बोलायसारखं खूप आहे, पण ज्या दिवशी स्टेज येईल त्या दिवशी या मानेचे आणि या जितके बी आंडू आंडू होते का याचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा.